हे घ्या. लय लांबचा प्रवास करून आले ना तुम्ही.
हम्म. Thank you.
नाही पण आम्हाला पण अशाच मुलाची शोध होती.
हो का?
हा म्हणजे कसं आमच्या मुलीला सूट झाला पाहिजे असं.
हं.
दादा, अं, कोण हे पाहुणे?
हा अगं हे अगं ते मावशीने नाही का सांगितलं होतं तुला लग्नासाठी मुलगा बघणार आहे.
हा.
अगं आहे मग आता मला तर काय कळना, ते तोंड डोक्यावर बघ, त्याच्या दाढी करायचा ब्रश ठेवलाय. आईला कसं आहे नवरदेव?
अरे दादा, हे करपलेल्या नवरदेवासंग मी लग्न करू का? त्याच तोंड बघ त्याच.
हा आई जाऊ दे आता काय करते.
द्या बॅग इकडं. हा, मग दा दादा.
ही माझी बहीण, तुम्हाला सांगितलं होतं ना मावशीने, तीच ही.
हो का? हो हो हो.
तुमचं शिक्षण काय झालंय?
बी कॉम.
बी कॉम झालंय?
मग आता काय जॉब करतो दादा?
मी प्रायव्हेट कंपनीत जॉब करतो.
प्रायव्हेट?
हो.
कोणती कोणती काय असू दे, आपल्याला काय करायचं.
आपली
हं.
कंपनी चांगली आहे ना?
हो, कंपनी मस्त आहे.
परमनंट आहे का?
अहो पण आणि किती भेटतात ते विचारा की महिन्याला.
नाही, परमनंट नाही.
गप तू सगळं विचारतात का आताच?
अहो परमनंट बी नाही आहे तो.
तू गप ग जरा, तुला काय कळते यातलं? बाई माणसाला कळतं का काय?
मग
आणि मग तुमचं काय पुण्यात घर वगैरे स्वतःच की भाड्यानी?
नाही, भाड्याने आपलं घर.
अच्छा भाड्याने राहत. भाड्या भाडं किती आहे तुम्हाला?
बावळट.
हाय, मापात आहे.
माफत आहे ना, परवडतं सगळं?
हा, मापात आहे. हा, परवडतं.
<laughs> मग जाऊ दे, काय अडचण नाही म्हणायचं. बरं तायडे, तुला काय बोलायचंय का?
अं, नाही, मला काय नाही बोलायचं. छान आहे मुलगा.
म्हणजे तुला पसंतच आहे म्हणायचं.
हा, नाही, मी असं नाही म्हटलं, म, छान आहे म्हटलं.
<laughs>
हा
अच्छा मग छान आहे म्हणजे पसंतच आहे ना.
हा त्यांना विचारा की त्यांना जाऊ द्या, विचारा.
काय
अ, पोरगी कशी काय?
हा पोरीबद्दल काय वाटत तुम्हाला?
मस्त आहे पोरगी.
हा बहीण कोणाची आहे?
हां, मस्त आहे. हां, मला पसंत आहे.
पसंत आहे का?
हां.
अरे वा, एक काम करा आता मग तुम्ही, हे बघा तुमच्या काय आवडी निवडी असतील ते तुम्ही बोला.
हां हां, चालतंय हो.
हा तोपर्यंत आम्ही चहा आणि नाश्ता फर्स्ट क्लास करून ठेवतो बरं का?
हा, ओके, चालतंय.
जावा तुम्ही, उठा ना, जावा ना मग.
हा, बोलून घेतो आम्ही. हो, बोलून घेतो.
<laughs>
बसा.
अरे अरे याचं तोंड जवळजवळ आपल्या बोकडावानीच दिसत आहे का ग?
बघा की, आणि कसं म्हणतोय मला पसंत आहे. अहो, आमची पोरगी पसंतच येणार आहे, पण तू कसं आहे ते तर बघितलं पाहिजे.
हा ना,
काय तोंड उचलून येतात तो पोरं.
चालायचं, जाऊ दे.
बसून घ्या आता नंतर.
हा
अं, भारी दिसतंय की शाळेच्या ड्रेसवर.
तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही पण खूप छान दिसताय.
हां. तुम्हाला आवडलो मी?
असं नाही, पण छान दिसतंय असं म्हटलं मी.
अं, घरच्यांना सांगा तेवढं की मी आवडलं म्हणून. एकदम राणीवाणी ठेवतो बघा आपण.
लगेच सांगू का?
सोनं अंगठ्या बिंगट्या आपल्याला काही कमी नाही.
खरं आहे की तुमचं, खरंच छान दिसता.
हा, हे परवा परवा दिवशी ठार आणली आपण.
वय मला खरं खरं सांगा. ठार?
हा.
आई तुम्हाला माहिती आहे मला ठार गाडी खूप आवडते आणि माझी ना लहानपणापासून इच्छा होती की ठार गाडीमध्ये बसायचं, फिरायची.
अरे मग ते विषयच म्हटला, तुमची आणि माझी आवड निवड सेमच आहे.
हा ना?
मला पण ठार खूप आवडती.
हम्म, असं वाटतं तुला ठार मारावा. आ आ?
हा?
काय नाही काय नाही, असं वाटतं तुमच्यासोबत ठार गाडीमध्ये फिरावा.
काय म्हणलात? हा. अहो तुम्ही म्हणता ना ते, फक्त तुम्ही एकदा माझ्यासोबत लग्न करून बघा. तुम्हाला पाहिजे ती आणि पाहिजे ती दे- देतो मी तुम्हाला.
आता तुमच्याकडे मला जे पाहिजे ते आहे म्हटल्यावरती मी लग्न करणार की तुमच्याशी.
हो का? आपली पुण्यात जमीन आहे.
पुण्यात?
हो.
अयो.
आपलं कात्रज आहे का, ते दोन एकर आहे की आपला.
हम्म. कात्रजमध्ये दोन एकर?
हो, दोन एकर आहे. पण आता काय झालंय, अहो आपलं फ्लॅट आहेत ना तिथं, म्हणजे हे घेतलं आपण मोकळं जागा.
कात्रजमध्ये शेती आहे का असं म्हणता? होय, पण मला एक प्रश्न पडलाय.
हा बोला.
तुम्ही इतके दिसायला सुंदर, राहता पण किती छान, असं बघितल्या बघितल्यास पोरी तुमच्या प्रेमात पडत असतील नाही का?
हो ना. हा मग विषय आहे का?
मग मला खरं सांग, कॉलेजमध्ये तुम्हाला किती गर्लफ्रेंड होत्या बरं?
नाही, गर्लफ्रेंड म्हणजे तसं हो का, पुरींच्या नादाला मी काय लागत नाही कधी. डायरेक्ट आई वडिलांनी सांगितलं त्या मुलीशी लग्न करायचं आणि मोकळं व्हायचं.
असं म्हणता?
हा मग.
तुम्ही खूपच आईवडिलांच्या ऐकण्यातले म्हणायचं की.
हा मग.
तर दाढी बिडी का नाही केली बरं पण? अजून तुम्हाला सांगतो, तुम्ही दाढी केली ना तुम्ही अजून हँडसम दिसणार.
ते हो का? हो.
आता तर आहेतच, पण त्याच्यापेक्षा अजून हँडसम दिसणार.
आता उद्या करून येतो. एक काम करा, घरी सांगा आपण भेटू कुठेतरी, दाढी बिडी मस्त करून येतो.
खरं काय करू, भेटू की अजून. मग बाकी काय म्हणताय?
बाकी काय नाही.
जॉब बिब नाही करणार तुम्ही?
बघा जॉब तर करायच लागणार ना.
हा तेच म्हटलं.
बाकी तुम्हाला काय वाटतं मग?
मला काय ना, मी तुम्हाला आता सांगितलं की तेवढंच माझ्या अपेक्षा आहेत म्हणून.
हो.
आणि तुम्ही की नाही मला इतके आवडलेत ना, इतके आवडलेत, तुम्ही माझ्यापासून इथून गेले ना मला बघून की माझ्या रात्रभर स्वप्नामध्ये तुम्ही असणार आहेत. झोपच लागते का नाही काय माहिती.
काय म्हणलात का?
अहो म्हटलं तुम्ही रात्रभर माझ्या स्वप्नात याल, इतके सुंदर दिसता तुम्ही.
मग सांगा दादा वहिनीला.
हा सांगते की नक्कीच, बरोबर सांगते सगळं.
काय सांगता?
काय सांगायचं ते सगळं सांगते.
नक्की ना?
हम्म.
जाऊ का मग मी?
हो चाल.
चल बाय.
नाही घरी चला ना.
चल.
बर.
अरे आले तुम्ही?
हो आलो की.
ये तायडे इकडे ये ये.
अरे दादा,
ते थांब की इथंच. काय म्हणली तायडे आमची?
वहिनी
दाढी करून आलेलो चिकन दिसतंय.
असं म्हणली?
उद्या दाढी करून येतो ना.
झालं बोलणं झालं का?
अरे वा.
हा.
उगाच. दादा हा काय म्हणतो माहिती का, कात्रज मध्ये माझी मोकळी जमीन आहे दोन एकर,
हा मोकळी जमीन दोन एकर.
पुण्यात कात्रज मध्ये.
आपण कात्रजला जागा शिल्लक नाही कुठं.
कात्रज
अहो आपली आहे ना, घेऊन ठेवली होती, बिल्डिंगच बांधली नाही त्यात.
ए वन रूम किचन, कात्रजला दोन एकर तुझी.
अहो घेऊन ठेवली होती आपण, पण आता काय झालं, पैसे नसल्यामुळे ती बांधली नव्हती. आता बांधाय काढायची आपल्याला.
हा बांधा काढायची दोन एकरात.
हो, दोन एकरात मोठा फ्लॅट बांधायचा आहे.
ओ
एवढा दिवस म्हणे कात्रज मध्ये शेती करत होता.
हा, हा, हा. अरे वा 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 वा. अजून काय काय म्हणलंय हो?
अजून लय म्हणत होता काय काय ठार गाडी म्हणे, ठार गाडी घेतली त्यात मला फिरवतो.
ठार गाडी? अरे तुला ठार मारला पाहिजे.
हा मग
ठार गाडीला काय एस टीला हात करून आला आणि ठार गाडी म्हणतोय वय. अरे काय
बघ तू सांग.
तिकडे काय बाहेर बाहेर लावली गाडी, ठार गाडी आपली.
काय बाहेर लावली गाडी? बरं बरं बरं, असं इकडे ये तू. हा हा. अजून काय? अरे मावशीने काय सांगितलं ना आम्हाला एवढं? मावशी म्हणली साधं गरीब पोरगा आहे.
सांगितलं ना त्यांनी.
हा
अहो त्यांना तर सगळा बायोडाटा पाठवला होता की.
काय बायोडाटा बघितलं? उग बंडल बिंडल नको हाणू.
अहो बंडल नाही, खरंच आपल्याकडे ठार गाडी दोन एकर कात्रज मध्ये.
मेंटल आहे.
हा अरे काय,
हे बघा सोनं नाणं हे अंगठ्या बिंगट्या
अरे त्याला का पंचवीस पंचवीस रुपयाला देवळा बाहेर मिळतंय ते, काय सांगतो तू?
पंचवीस रुपयाला.
हा
अहो तीन लाखाची चेन, तीन लाखाची.
तीन लाखाची?
मग
तीन लाख बघितलेत का तू आयुष्यात? अरे तो खिशात मागून पुढून भरलं तरी बसायचं नाही.
बघायला काय झालं? अहो बघायला काय झालं?
मग काय काय बोलतोय हे?
ओ
हे मला बंडल दिसतंय बरं का हे.
मला बी काही खरं वाटत नाही.
हा आणि दाढी केल्यावर काय चिकना दिसतो? अरे तो अख्खा गुळगुळीत गांडूळ होऊन आला तरी ती बघायची नाही तुझ्याकडे. काय बोलतो ना काय? हा जरा मापात फेकत जा, पोरगी भेटन तुला.
फेकायचं काय आलं यात?
फेकायचं काय आलं म्हणजे? बरं आता आलंय तर बस. ए काय केलं का पोहे बी?
हा केलेत केलेत.
हा पुढच्या वेळी आल्यावर खाऊन जा बरं का, आता आम्ही खातो.
नाही नाही, काय मला मला काय खाय खायचं बियचं नाही तुमच्या. तुम्ही आमची माप काढायला लागलात काय पुरे बोलून इथं. मी बघतो, मी आणि ते पाहुणं बघतो काय करायचं.
नाही नाही
अहो मग जे बोलायचं ते खरं बोलायचं ना, कशाला काय बंडल टाकताय
चल,
अहो मग मागास सांगायचं ना मला, मी गेलो असतो आतापर्यंत.
तुम्ही? हा मग तुम्ही काहीतरी बोलायला घेऊन गेले होते, आम्हाला वाटलं खरं सांगाल.
मग
नाही त्या म्हणल्या ना मला पसंत आहे मुलगा, म्हणून बोलाय घेऊन गेलो तुम्ही.
तू हे डोक्यात पागल आहे का जरा?
नाही नाही जाऊ दे जाऊ दे.
चांगलं आहे बोलले, पसंत आहे बोलले का? काय तुम्ही
बरं असू द्या, एक काम करा आता पुढच्या वेळी आल्यावर नक्की खाऊन जा बरं का. जाऊ आता या इकडे इकडे वाना इकडे तुमच्या तुमच्याच घाला बरं का, आमच्या चपला नेता.
दादा परत आहे ना पाहुणे इथं घरी बसवण्याच्या आधी जरा विचार करत जा.
हा अगं मला काय माहिती, ते मावशीने दिलं पाठवून, मला नाही म्हणता येते का?
अरे कसला नुसता फेकत होता, नुसता फेकत होता माहिती का?
जाऊ दे, आपण बी फेकला ना त्याला बाहेर उचलून, मरू दे आता.
परत मावशी आता पाहुणे नाही पाठवायची,
बरं झालं बिना नाश्त्याचं
हा हा ए, जा पोहे घेऊन ये मला, पोहे.
माझ्या मनासारखं होईल.
बनवलं त्याच्यासाठी तुम्ही खाताय व्हय?
काय मग कसं वाटतंय?
बोल कसं वाटतंय म्हणजे? बरं वाटतंय हाय तसं.
काय म्हणा बरं का, पण बाहेर दिसताय तुम्ही.
ऐ हे बघ, हे असलंय ना मला बोलू नको काय तू इथं करपलेल्या तोंडाच्या. आणि आता आहे ना घरी जाऊन नीट सांगायचं की मला तिच्यासोबत लग्न करायचं नाही, कळलं?
लग्न करायचं नाही म्हणजे?
नाही म्हणजे मला तू नाही आवडला.
मग तिथं सांगायचं ना मग अशी.
कशाला इकडे झक मारा मला बोलवलं का?
मग तिथं कशाला तोंड घेऊन म्हणली मला आवडतो म्हणून.
ए तू तुझी काशी ना तुझ्या गावात कर, कळलं ना? मला सांगू नको इथं. मला तुझ्यासोबत लग्न करायचं ना, आमच्या घरी आता गेल्यावरती एक मिनिट पण थांबायचं नाही, कळलं ना?
एक मिनिट, अरे पण मगाच सांगायचं ना तुम्हाला की मी तुला आवडलं नाही, मी मगाच गेलो असतो ना.
अरे तू मला तिथं विचारलंच नाही ना, इकडे कशाला मला बोलवायला बोलवलं?
तोंड घेऊन तर म्हणली की भावाला की मला आवडला म्हणून.
मग काय तू आता तोंड घेऊन तिथं म्हणायचं मग मला ही आवडली नाही म्हणून, कळलं ना? तू सांगायचं,
असं कसं असं कसं तू बी सांगू शकते ना त्या तोंडाने.
मी तर सांगणारच आहे.
हा, मग सांग की.
काय बघायला आला मग?
कशाला बघायला तुझ्या मावशीने कशाला भाऊ सांगितलं?
मला पो तुला मा- तुला माहिती आहे का मला पोरं बघायला आलेले अजिबात आवडत नाही, आणि तुझ्यासारखे तर फेकू अजिबात नाही.
अरे मग तसं घरी सांग ना तू.
काय तर म्हणे मी सी ए. काय केलंय तू? शिक्षण काय केलंय?
बी कॉम.
बी कॉम केलंय. आणि काम काय करतो?
मग प्रायव्हेट कंपनीत.
प्रायव्हेट कंपनीत. मग बी कॉम केलं ना माणूस आहे ना बँकेमध्ये जॉबला असतो.
मला बँकेत करायचाच नव्हता.
आणि नको करू. अरे तुझ्या थोबाडकं बघून तुला बँकेत कोणी घेणार पण नाही.
ए तसलं सांगू नका. तुझ्या तोंडाकडे बघून आणि हिंती तुझ्याकडे बघून तुला वाटतं का तुझ्या तुझ्याबरोबर लग्न करीन कोण?
अरे तुझ्यासारखे छप्पन असे मागे फिरते आणि छप्पन, कळलं का?
हा अरे मग त्यांनाच फिरव ना, मला कशाला बोलवलं इथं तू?
हा मी तुला बोलवलंच नाही, कशाला आला तूच आलाय.
कशाला आला म्हणजे?
मी नाही मी नाही तुला बोलवलं. मी काय तुला काय फोन करून बोलवलं काय ये माझ्या घरी मला मागणी घाल?
तुझ्या दादा आणि वहिनीला विचार.
हा काय दादा बहिणीला त्यांना विचार, त्यांना माहित असेल. पण मी सांगते की मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही, मला पुढचं वाढवायचं नाही, त्यामुळे पुढं बोलू पण नको.
तू सांग तुझ्या दादा वहिनीला, मी काय सांगणार नाही.
म्हणजे आणि मी आणि मी आणि मी नाही सांगितलं आणि चुकून जर तू हा म्हणला ना मग तू येईन मी बघ.
म्हणजे काय म्हणजे मी सांगणार नाही, स्पष्ट सांगणार नाही. माझा प्रश्न आहे हा म्हणायचं का नाही, मी बघन काय करायचं.
मी तसा अय तू हा म्हणला ना.
ए तसली बोट दाखवू नका.